राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता जाहीर झाला असून महाराष्ट्राला वगळण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी असून सरकारकडे मागणी वाढली आहे. परभणी, वाशिम, बीड, यवतमाळ या जिल्ह्यांत जोरदार पावसामुळे सोयाबीन व कापूस पिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. सिरसगावमध्ये वृद्ध महिलेच्या घरात पाणी शिरल्यामुळे नुकसान, तिच्या जीविताची चिंता आणि उपजीविकाचा प्रश्न उभा राहिला आहे. नांदेड, लातूर, धाराशिवसह अनेक जिल्ह्यांना शाळांना आपत्कालीन सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेतला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी येथे मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. थेट कर्जमाफी देण्याचा सरकारकडून विचार नाही. नुकसान भरपाईचे निकष बदलून अधिक दिलासा देण्याची शक्यता अधिकाऱ्यांकडून वर्तवली जात आहे. पुणे शहरात पहाटेपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावली असून विविध भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातील फडणवीस व ठाकरे सरकारवर विरोधकांचा निशाणा. PM CARES फंडमधून मदतीची मागणी. नवरात्रीच्या शेवटच्या 3 दिवसांसाठी मुंबईतील लाऊडस्पीकरला रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी, मात्र आवाज मर्यादेचे पालन बंधनकारक असेल. तुळजापूरच्या नवरात्र उत्सवात उपजिल्हाधिकाऱ्यांच्या नृत्यावर वाद निर्माण, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मराठवाड्यात 10 दिवसात 86 जणांचा पुरामुळे मृत्यू झाला असून छत्तीसगडमधील अतिवृष्टीमुळे पर्लकोटा नदीला पूर आला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये जोरदार पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून पिकांसह मातीही वाहून गेल्याने भविष्य संकटात सापडले आहे. मदत कार्य सुरू आहे. राज्यातील 89 फार्मसी महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्यात आली असून तंत्रशिक्षण विभागाने हा मोठा निर्णय घेतला आहे. काही महाविद्यालयांनी पुस्तके आणि उपकरणांची बनावट बिले दाखवली, तर प्रयोगशाळा केवळ कागदावरच अस्तित्वात असल्याचे उघड झाले आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून पहिली ते दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमात कृषी विषयाचा समावेश करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना शेतीची ओळख होईल आणि नवरात्रीच्या शेवटच्या 3 दिवसासाठी मुंबईतील लाऊडस्पीकरला रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी, मात्र आवाज मर्यादेचे पालन बंधनकारक असेल. तुळजापूरच्या नवरात्र उत्सवात उपजिल्हाधिकाऱ्यांच्या नृत्यावर वाद निर्माण, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मराठवाड्यात 10 दिवसात 86 जणांचा पुरामुळे मृत्यू झाला असून छत्तीसगडमधील अतिवृष्टीमुळे पर्लकोटा नदीला पूर आला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये जोरदार पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून पिकांसह मातीही वाहून गेल्याने भविष्य संकटात सापडले आहे. मदत कार्य सुरू आहे. राज्यातील 89 फार्मसी महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्यात आली असून तंत्रशिक्षण विभागाने हा मोठा निर्णय घेतला आहे. काही महाविद्यालयांनी पुस्तके आणि उपकरणांची बनावट बिलं दाखवली, तर प्रयोगशाळा केवळ कागदावरच अस्तित्वात असल्याचे उघड झाले आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून पहिली ते दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमात कृषी विषयाचा समावेश करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना शेतीची ओळख होईल. हा निर्णय शेतकरी कुटुंबातील मुलांसाठी फायदेशीर ठरेल, ज्यामुळे कृषी क्षेत्राकडे आकर्षण वाढेल आणि ग्रामीण विकासाला चालना मिळेल. निवडणूक आयोगाने नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी तयारी सुरू केली असून राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पिकांना फटका बसला असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे मुद्दे चर्चेत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांची भेट घेतली असून अतिवृष्टी आणि पूरनुकसानीचा अहवाल लवकर देणार आहेत. केंद्र सरकार शेतकऱ्यांना मदत निधी देण्यास तयार असून कर्जमाफीबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याचा दौरा करून शेतकऱ्यांची भेट घेतली असून शेताच्या बांधावर पाहणी केली आहे. ओल्या दुष्काळात राजकीय चर्चा सुरू असून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, तर नेत्यांमध्ये चिखलफेक होत आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात पुढचे 6 दिवस जोरदार पावसाची शक्यता असून दसऱ्यापर्यंत पावसाचा रोख कसा बदलणार याबाबत हवामान विभागाने माहिती दिली आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढली असून पूरस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. इंडसइंड बँकेत गेली 10 वर्ष अकाउंटिंगमध्ये मोठा घोटाळा सुरू होता, असा खळबळजनक आरोप माजी CFO Govind यांनी केला आहे. बँकेच्या व्यवहारात अनियमितता असल्याचे उघड झाले असून गुंतवणूकदारांमध्ये चिंता वाढली आहे. कोरोनाचा XFG variant समोर आला असून स्ट्रेट्स म्हणून ओळखला जातो. जगभरात टेन्शन वाढले असून लक्षणांबाबत सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नव्या स्ट्रेनमुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. आशिया कप 2025मध्ये इंडिया वर्सेस SLA सामना हार्दिक पांड्या एक षटक टाकल्यानंतर मैदानातून गायब झाला असून टीम इंडियाच्या गोठात चिंता वाढली आहे. फायनलपूर्वी ही घटना संघासाठी धक्कादायक आहे. अमेरिकेने कोलंबियाच्या राष्ट्राध्यक्षांचा व्हिसा रद्द करण्याचा निर्णय घेतला असून कारण म्हणून राजकीय भ्रष्टाचार आणि मानवाधिकार उल्लंघन सांगितले आहे. ही घटना आंतरराष्ट्रीय संबंधांवर परिणाम करेल.